नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार. भरपूर मुलांचे नखरे असतात की ते व्हेजिटेबल खात नाही. तुम्ही आज खास पूर्ण व्हेजिटेबल ऍड करून तुम्हाला थालीपीठ कसे बनवायचे ते दाखवणार आहे. म्हणून गेलं तर जगामध्ये सगळ्यात पौष्टिक हे थालीपीठांची रेसिपी आहे. आज आपण हिरव्या मुगाचे थालीपीठ बनवणार आहोत. अगदी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये दहा ते पंधरा मिनिटात टिफिनला किंवा ब्रेकफास्टमध्ये देखील बनवू शकता. व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी मी इथे सहा ते सात लसूणच्या पाकळ्या आणि चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे. हे आता आपण मिक्सरला पेस्ट करून घेऊया. यात तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडा आल्याचा तुकडा घातला तरी चालेल. एका बाउलमध्ये मी इथं हिरव्या मुगाचं पीठ घेते. तुमच्याकडे पीठ नसेल तर तुम्ही हिरवे मूग भिजवून मिक्सरला फिरवले तरी चालेल. इथं मी एक बा लहान आकाराचा कांदा आणि टमॅटो कट करून घेते. त्याच्यात आता आपण सर्व भाज्या ॲड करून घेऊया. मी सुरुवातीला कांदे आणि टमॅटो ॲड करते. मी एका ताटामध्ये बीट, गाजर, पनीर, बॉईल केलेला पोटॅटो आणि कोथिंबीर कट करून घेतलेलं आहे आणि बाकीचं साहित्य किसणीने किसून घेतलेलं आहे. अगदी तुम्ही चॉपरमध्ये देखील बारीक करू शकता. भरपूर मुलांचे नाटक असतात की ते व्हेजिटेबल खायला खूप कंटाळा करतात, तर या पद्धतीने तुम्ही मूग हिरव्या मुगाचे थालीपीठ टिफिनमध्ये किंवा ब्रेकफास्टमध्ये देखील बनवून देऊ शकतात. खायला खूप पौष्टिक आणि खूप हेल्दी आणि शरीराला पाहिजे तेवढे कॅल्शियम, आयरन, प्रोटीन वगैरे देतात हे थालीपीठ. आणि तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल आणि तिखट खात नसतील तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करून याच्या जागेवर चिली फ्लेक्सने थोडा ऑर्गॅनिकचा वापर केला तर अजून युनिक टेस्ट येऊ शकतो, अगदी पिझ्झा, ब्रेड सँडविच वगैरे सारखा. आता मी इथं सर्व व्हेजिटेबल ॲड करून घेतलेले आहेत. आपण थोड्या वेळापूर्वी लसूण आणि मिरचीला मिक्सरला बारीक करायला बारीक केलं होतं, ते ॲड करून घेऊया. बघू शकतात माझं पिलूचं इथं मध्ये मध्ये चालूच असतं. आता आपण त्याच्यात मसाले ॲड करून घेऊया. मी तर चवीनुसार नमक, जिरा पावडर, धना पावडर आणि चुटकीवर लाल तिखट आणि नॉर्मल गरम मसाला घेतलेला आहे. तुम्ही लहान मुलांसाठी मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले ॲड करू शकता. बघू शकतात बीटमुळे याचा कलर लाल येतो, नाहीतर हिरव्या मुंगाचा ग्रीनच कलर येतो. आपण बीटचा वापर केलेला आहे म्हणून हे बॅटर देखील लाल कलर होईल. याच्यात बीटाचा कलर येतो. बघू शकतात आपल्याला जसं पाणी लागेल त्यानुसार आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यात आपण सोडा वगैरे काही न वापर करणार आहोत, एकदम हेल्दी बनवणार आहोत. त्यासाठी आपण जेवढं गरजेचं असेल तेवढंच पाण्याचा वापर करणार आहोत. त्याच्यात अगदी सॉफ्ट वगैरे बनण्यासाठी आपण सोडा वगैरे अजिबात वापरणार नाही आहोत. मी इथं टोटल दीड ग्लासाचा पाण्याचा वापर केलेला आहे. आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता आपण गॅसकडे वळूया. इथं गॅस ऑन करून मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तव्याला वरून आता मी तूप लावून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप, बटर लावू शकतात. मी इथं तूप लावते. आता आपण मी इथं नॉनस्टिक तवा ठेवते. तुम्ही साध्या तव्यावर जरी देखील लावू शकतात, इझी निघतात, जास्त हे वगैरे करावं लागत नाही. तर आपण थोडं थोडं बॅटर घेऊन व्यवस्थित मिडियम आकारचे थालीपीठ बनवून घेऊया. मी पिठापेक्षा व्हेजिटेबल जास्त घेतलेले आहेत म्हणून थोडं जाडसर येत आहे. पिठाची क्वांटिटी खूप कमी आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकतात. बघू शकतात बीटाचा खूप छान कलर आलेला आहे. आता आपण पलटी करून घेऊया. बघू शकतात किती छान इझी पलटी झालेलं आहे. आणि हा तवा माझा नॉनस्टिक वगैरे सारखा राहिलेला नाही आहे, याच्यावर डोसे वगैरे निघत नाही. तर अगदी साध्या तव्यासारखा तवा झालेला आहे, पण रोज डेली चपातीच्या तव्यावर पण खूप छान निघतात ते थालीपीठ. इथं माझं एक थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपण परत एक बनवून घेऊया. परत आपण तव्याला तूप लावून घेऊया. परत आपल्याला व्यवस्थित थोडं बॅटर घेऊन सर्व साईडला व्यवस्थित पसरवून घ्यायचे. तुम्ही हव्या त्या आकारात लहान मोठे करू शकतात. मी इथं जास्त मोठे पण नाही, जास्त छोटे पण नाही, अगदी मीडियम आकारचे बनवते. इथं दुसरं पण थालीपीठ तव्यावर लावून झालेलं आहे. आता फक्त शेकायचंच राहिलेलं आहे. असं करून मी आता सर्व थालीपीठ बनवून घेणार आहेत. यामध्ये आपण सर्व हेल्दी व्हेजिटेबल ॲड केलेले आहेत, बीट, गाजर, पनीर, टमॅटो, ओनियन. तर मुलांना या सकाळी थंडीच्या दिवसांमध्ये नक्की बनवून खाऊ घाला. अगदी दहा मिनिटात ते बनतात आणि फारसा वेळ वगैरे लागत नाही. अगदी तुम्ही टिफिन बॉक्समध्ये पण देऊ शकतात. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.